पुणे शहरातील मनसेचा मोठा चेहरा म्हणजेच वसंत मोरे, जे वसंत तात्या म्हणून शहरात आणि आपल्या कार्यकर्त्यांमध्ये फेमस आहेत. पण याच वसंत मोरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिली. गेली 18 वर्ष वसंत मोरे पुणे शहरातील मनसेच्या पक्ष संघटनेमध्ये काम करत होते. पण यातच मोरेंनी पक्षाच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला आणि मनसेला मोठा धक्का बसला. पण वसंत मोरेंनी हा निर्णय तडकाफडकी घेतला असं नाही, कारण याआधीही वसंत मोरेंनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. मग मनसेचे वरिष्ठ नेते मंडळी किंवा राज ठाकरे वसंत मोरेंना थांबवून ठेवण्यामध्ये कुठे अपयशी ठरले हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात आधी वसंत मोरे कोण आहेत आणि त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल आपण जाणून घेऊयात. वसंत मोरे हे राज ठाकरेंचे निष्ठावंत आणि विश्वासू कार्यकर्त्यांपैकी एक. मनसेच्या स्थापनेआधी त्यांनी शिवसैनिक म्हणून काम केलं. शिवसैनिक, शाखाध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष अशी सेनेमध्ये पदं त्यांनी भूषवली. त्यानंतर जेव्हा मनसेची स्थापना झाली तेव्हा राज ठाकरेंसोबत जाणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये वसंत मोरे देखील होते. त्यानंतर 2007मध्ये पहिल्यांदा महानगरपालिकेवर ते नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 2012मध्ये पुणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेतेपद, 2012 ते 2014मध्ये मनसे गटनेतेपदी निवड, 2014मध्ये दुसऱ्यांदा नगरसेवकपदी निवड, 2017मध्ये तिसऱ्यांदा नगरसेवकपदी निवड, 2018मध्ये मनसेच्या राज्य सरचिटणीसपदी निवड, 2021मध्ये पुणे मनसे शहराध्यक्ष पदाचा कारभार सांभाळला. त्यानंतर 2017 ते 2021मध्ये मनसेच्या गटनेतेपदी पुन्हा निवड करण्यात आली. पण एवढी पदं देऊन सुद्धा वसंत मोरेंच्या राजीनाम्यामागची कारणं कोणती असावीत? तर वसंत मोरेंनी मनसे सोडण्यामागचं कारण म्हणजे पक्षांतर्गत राजकारण, ज्याबाबत वसंत मोरेंनी स्वतः सांगितलं. त्यांनी आपली नाराजी आधीही बोलून दाखवली होती. पुण्यातील ज्या नेत्यांच्या हातामध्ये सूत्र दिलीत ते माझ्याबद्दल गैरसमज पसरवत आहेत असा थेट आरोप वसंत मोरेंनी केला होता. त्यावेळी त्यांचा थेट निशाणा हे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्याकडे होता. वसंत मोरेंनी राजीनामा देताना बोलून दाखवलं होतं की मी पुणे शहरातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो. याबाबत शहरातील पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांच्याकडे माझं नावही सुचवलं होतं. मात्र वारंवार गैरसमज पसरून माझ्यावर आरोप करण्यात आले होते, त्यामुळेच मी हा निर्णय घेतला असं वसंत मोरे यांनी सांगितलं. पण वसंत मोरे यांची ही नाराजी आधीपासून होती. म्हणजे 2022मध्येही मनसेचा भोंग्याचा मुद्दा चांगलाच गाजला होता. राज ठाकरे आणि मनसे या मुद्द्यावर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पण दुसरीकडे पक्षाच्या भोंग्याच्या मुद्द्यावरती वसंत मोरेंचा एक प्रकारे विरोध होता. त्यामागचं कारण होतं त्यांच्या मतदारसंघातील मुस्लिम बहुल लोकांची संख्या. यातच 2023ला सुद्धा पक्षाच्या अनेक कार्यक्रमांच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये वसंत मोरेंना डावलण्यात आलेलं होतं. एवढंच काय, पक्षाच्या अनेक मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये वसंत मोरेंची गैरहजेरी कुणापासूनही लपून राहिलेली नव्हती. त्यावेळी सुद्धा वसंत मोरे पक्षांतर्गत कारभारावर नाराज आहेत, ते पक्षांतर करतील अशी ही चर्चा होती. परंतु आपण मनसेसोबत राहू असं त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं. त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वसंत मोरेंची लोकसभा लढवण्याची असलेली इच्छा, जी त्यांनी अनेकदा आपल्या मुलाखतींमध्ये माध्यमांशी बोलताना कामातून बोलून दाखवली होती. पण पक्ष पुण्यातून लोकसभा लढवायला तयार नव्हतं.
याबाबत वसंत मोरेंनी बोलताना म्हटलं होतं की आपण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे वेळ मागितली होती, पण साहेब मला काही बोलले नाही. पक्षात अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर तिथं राहून काहीही फायदा नाही. राजसाहेबांशी माझा वाद नव्हता, पक्षासोबतही माझा वाद नव्हता, पण काही पदाधिकाऱ्यांमुळे वाद होता. त्यामुळे वसंत मोरेंची ही धुसफूस बऱ्याच दिवसांपासूनची होती. यातच काही दिवसांपूर्वी वसंत मोरेंनी शरद पवार यांची भेट घेतली होती. कात्रज डेअरीच्या आरक्षित जागेसंदर्भातील मुद्दा पुढे करत मोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी आणि खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली होती. तेव्हापासूनच वसंत मोरे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती. त्यानंतर त्यांनी मनसेचा राजीनामा दिला. आता वसंत मोरेंना वेगवेगळ्या पक्षांच्या ऑफर येत आहेत, पण वसंत मोरे हे शरद पवारांसोबत जाणार अशी चर्चा सुरू आहे. कारण अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर शरद पवार गटाला पुण्यामध्ये चेहरा नाहीये. अशात पुण्यात आपल्या गटाची ताकद वाढवण्यासाठी शरद पवारांना वसंत मोरेची मदत होणार आहे. कारण वसंत मोरेंना मानणारा मोठा गट पुण्यामध्ये आहे, तर तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे वसंत मोरे कोणत्याही गटात गेले तर त्यांना ते फायद्याचे ठरणार आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे वसंत मोरेंना हवी असणारी पॉलिटिकल स्पेस, जी त्यांना पुण्यात आणि त्यातल्या त्यात शरद पवार गटामध्ये जास्त प्रमाणात मिळू शकते असं बोललं जाते. पण आता वसंत मोरे कुठल्या गटामध्ये जाणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.